पहिला टप्पा जर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तर दुसरा टप्पाबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की आता सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटीच्या माध्यमातून जे की आता सोमवारपासून पीक विमा वाटप इथं सुरू झालेला होता अकरा ऑगस्टपासून, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पाचशे सहा कोटी रुपये इथे वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर आताची जी काही उर्वरित रक्कम आहे म्हणजे पीक विम्याच्या तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला इथं पीक विमा मिळणार होता. तर पहिला टप्पा इथं जमा झालेला आहे. आता दुसरा टप्पा जो आहे ते आता आपल्याला जो काही मिळणार आहे ते आजपासून इथं मिळणार आहे. तर आजपासून जो काही दुसरा टप्पा यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपये जे काही राहिलेले आहेत ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता इथं जमा होणार आहे. तर ते यादी कशा पद्धतीने पाहायचे आहे त्याच पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये जो काही जिल्हे आहेत त्यानंतर यामध्ये अहमदनगर एखादा जिल्हा यामधून सिलेक्ट करून घेऊ. अकोला, अकोल्यामधले जे काही तालुका आहे ते तालुक्यांची यादी तुम्हाला इथं समोर समोर ओपन होईल. त्या तालुक्यामधील एखादा तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तिथं तुम्हाला दाखवेल किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत तुम्ही तुमच्या गा एरियामध्ये किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे ते सुद्धा इथून चेक करू शकता. तर आता आपल्याला बॅक यायचं आहे. तर आता जो काही पीक विम्याची रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याचा दुसरा टप्पा जे की यासाठी नऊशे एकवीस कोटी रुपये इथं ज मंजूर झाले होते. तर पहिला इन्स्टॉलमेंट सोमवारपासून जमा झालेला आहे. तर आता दुसरा जो हप्ता आहे जे की अजून थकीत आहे म्हणजे दुसरा इन्स्टॉलमेंट दुसरा जो आहे चारशे पंधरा कोटी रुपये ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये आता जी काही रक्कम आहे ते वाटप आता सुरू झालेलं आहे. तर शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे जर मोबाईल नंबर नसेल तर तुम्हाला गेस्टचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तर इथं आल्यानंतर जर तुमचं यावरती अकाउंट नसेल तर अकाउंट क्लिक करून घ्या. तर ज्यांनी कोणी पीक विमा भरलेला नसेल तर असे सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा पीक विमा फॉर्म भरून घ्यायचा आहे. कधी कधी साईट वर करत नाही साईट, तर पुन्हा यावरती करून यावरती क्लिक करायचं आहे. तर आता इथं तुम्हाला सर्वप्रथम मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायचे आहे. तीन डॉटवरती क्लिक करा, डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करा. तर त्यानंतर इथं आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं कॅप्चा येईल, कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्या. तर इथं तुम्हाला कॅप्चा आपण ज्या इथून टाकून घेणार आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर आता इथं मोबाईल नंबर टाका. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर ओ टी पी आपण त्या इथं टाकून घेऊया. तर ओ टी पी इथं आपण एंटर केलेला आहे.
त्यानंतर आता आपल्याला सबमिटवरती जे क्लिक करायचं आहे. सबमिटवरती आपण क्लिक केल्यानंतर इथं अशा प्रकारचं दिसेल. त्यानंतर आता आपला जो काही फॉर्म आहे ते पेड आहे की अनपेड आहे की अप्रूव्हल व्हायचं राहिलेलं आहे ते सर्वप्रथम तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तर इथं पेड आहे, समजा इथं तुम्हाला अप्रूव्हल असणे आवश्यक आहे, तर इथं आपण दोन हजार चोवीस सिलेक्ट करून घेऊ. दोन हजार चोवीस सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झालेले असेल ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुमचा जर अप्रूव्हल दिसत असेल तर मी पहिले सांगितलेलं अप्रूव्हल आहे. तर आता हा जो दुसरा हप्ता आहे म्हणजे दुसरा इन्स्टॉलमेंट आहे, पहिला इन्स्टॉलमेंट जे काही अकरा ऑगस्टपासून जमा झालेला होता पाचशे सहा कोटी रुपये, तर त्या पाठोपाठच आता याचा जो काही दुसरा इन्स्टॉलमेंट आहे चारशे पंधरा कोटी रुपये जे काही रक्कम बाकी राहिलेली आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला नाही. तर अशांच्या खात्यात आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात. <clears throat> त्यानंतर तुम्ही इथून दोन हजार तेवीसचं सुद्धा चेक करू शकता, यामध्ये खरीप आहे की रब्बी आहे ते चेक केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते तुम्हाला ते दाखवेल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या. ज्यांना पीक विमा मिळालाच नाही तर अशांनी तक्रार इथं करायची आहे. तर इथं कृषी यावरती जे क्लिक करायचं आहे हेल्पलाईन, तर इथं जे काही नंबर आलेला आहे तुम्हाला इथं टोल फ्री क्रमांक दाखवेल इथं तुम्हाला one four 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 seven. तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार करून जो काही राहिलेला पीक विमा आहे तिथं मिळवता येणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला तुमचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, तर इथं तुम्हाला इथं टाकायचं आहे चेक आधार स्टेटस टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल तुम्हाला त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केल्या जातील, जे काही डी बी टी लिंक खात्यामध्ये. तर येथं आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं थोडं, किंवा तुम्ही वरूनसुद्धा लॉग इन करू शकता. तर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा तुम्ही इथून चेंज करू शकता. Log in with O T पीवरती click करायचं आहे. तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. त्यानंतर इथं ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पी जसा येईल त्यावरती टाकून लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर ओ टी पी जर आलेला नसेल तर तुम्हाला इथं पुन्हा रिसेंड ओ टी पीचं ऑप्शन आहे, पुन्हा रिसेंड करा. थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, लवकरच इथं सॉल्व्ह होईल. तर इथं तुम्हाला लॉग इन झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला मग इथं तुम्हाला दिसेल बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची कोणती बँक यामध्ये ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला तिथं शो करेल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. ज्यांना कोणाला पीक विमा जमा झाला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.